मला तुम्हालाही खारीक पावडर बनवायची म्हणलं की टेन्शन येते ना, तर मग आज कशा पद्धतीने आई खारीक पावडर बनवणार आहे ते तुम्हाला सर्व प्रोसेस दाखवणार आहे. खूप अगदी सोप्या पद्धतीने कुणीही बनवतील अशा पद्धतीने खारीक पावडर बघूया. चला तर मग नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता आई, आपण आता जसं हिवाळा आला ना तर वेचाचे लाडू म्हणतात आमच्याकडं, कुठं ड्रायफ्रूटचे लाडू म्हणतो ना, ते लाडू आज करून दाखवणार आहे. तर ते त्याच्या पहिलं मी तुम्हाला खारीक पावडर, आपण खारीक पावडर करायची असली की टेन्शन येते तर कसं करायचं खारीक पावडर, खूप कठीण असते ही खारीक. तर ह्या खारकीची सोप्यात सोपं पावडर कशी बनवायची ते दाखवणार आहे आई. तर बघा हे खारीक आपण कढईमध्ये टाकून घेऊया. आणि जर तुमच्याकडे ऊन येत असलं तर तुम्ही उन्हाला एक दोन दिवस वाळून घेतलं ना तर आपोआप पावडर मस्त होते. तर आता आमच्याकडे तर भरपूर ऊन असते, तुम्ही बघू शकता, पण तुमच्याकडे ऊन नाही गेलं तर काय आयडिया करायची, त्यामुळे आई तुम्हाला कढईत भाजून दाखवणार आहे. असं जाड बुडाची कढई घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मस्त भाजायचं. पुन्हा आपण त्याची पावडर कशी करतात ते पण दाखवते. छान फिरवून फिरवून घ्यायचं, चांगलं दहा वीस मिनिट भाजून घेणार आहे आई ह्याला. तर फक्त ह्याला गरम होतात, म्हणजे हे खारीक थोडेसे आम्ही आणलेले तर वाळलेच आहेत तरी थोडीशी मऊ राहतात हे. तर ह्यांना असं वाळून घ्यायचं आपण, ह्याचे बिया काढण्यासाठी सोपं करून घ्यायचं. हे गरम झालेले आहेत ते कळण्यासाठी आई बघा हातात धरून दाखवते, म्हणजे इतकं हाताला पोळेल इतकं गरम करायचं. चांगले गरम आहेत हाताला पोळण्या इतके. तर आता कॉटन पिशवी घ्या, आपण घरामध्ये राहतात ना कोणती तशी घ्यायचं आणि हे खारीक ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे हे तुम्हाला मी सोपी पद्धत नवीन आयडिया आहे दाखवते. आणि आता एक मोठा धोंडा घेऊन ह्याच्यावर आपण हातोडा धोंडा काही घेऊ शकतो, त्याच्यावर आपण ह्याला छान गाठ घालून घेऊन मग त्याच्यावर थोडं थोडं हाणलं ना मस्त खारीक पूळ बारीक होते. मग पुन्हा आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकतो. दिली आहेत आपण ह्याला पोळत आहेत. असं हे असा एक धोंडा घ्यायचा आहे आणि हे असं करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे असं मारून घ्यायचं ह्याला छानपैकी. तुम्हाला मी पूर्ण पद्धत दाखवत आहे, म्हणजे कशा प्रकारे करायचं काय नाही. आता ह्याला मी असं असं करून फोडून घेते, मग तुम्हाला दाखवते काय बनते. आता आपण कुटलेलं आहोत, बघूत आता काढून बघूया केवढे झाले त्यांचे तुकडे. मलाही उत्सुकता आहे बघण्याची. हे बघा असे झालेले आहेत तुकडे, गरम आहेत खारका आणखी सुद्धा खूप गरम आहेत बघा. तर हे बघा असे तुकडे झालेले आहेत. आपण आता ह्यांना असं वेगळं वेगळं करून घ्यायचं. हे बघा असे तुकडे झालेले आहेत. खूप बडवलं इतकं की नाही, जरा जास्त आपल्याला, तुम्हाला एकच सांगते, पेशन्स पाहिजे आणि भरपूर ताकद लावावी लागते. ते हे असं राहते बघा. हे बघा हे असे बारीक तुकडे आम्ही बघितलोच नाही, इतकं बडवलं सांगू नका. तेवढं कुटून कुटून त्याचे असं पूर्ण पावडर व्हायचीच वाट होती, आता दुसरं काही नाही. हे बघा असं बी काढून घ्यायचं. हे बघा आई काढत आहे इकडं. हे बघा असं बिया काढून घ्यायचे त्याच्या, म्हणजे आता वेचून वेचून चांगलं बिया काढून घ्या, नाहीतर मिक्सरची तुमची पाती तुटून जायची. अशी छान बिया ते सगळे काढून वेचून घे बघा असे फुलं निघतात. जे फूल राहते ना त्याच्या तोंडाजवळ ते सगळं छान निघून जाते. असं सगळं काढून घेऊया आता. मग मी ह्याची तुम्हाला मिक्सरमध्ये पावडर करून दाखवते. हे बघा असं छान झालेले आहेत.
हे बघा, अशी छान एकातून दोन एकातून दोन फाक्या झालेल्या आहेत. आता आपण ह्याला असं सगळे छान कुटून घेऊया. बघू शकता आता आम्ही अशी करून घेतलेली आहे खारीक सगळी स्वच्छ, हो का, बी आणि त्याचे फुलं काढून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या जारमध्ये थोडे थोडे टाका, का तर हे जास्त टाकलं तर खूप आवाज करतात. थोडे थोडे टाकून पावडर करून घेऊया आता आपण ह्याची. बघू शकता ही पावडर हे बघा मोठ्या जारमध्ये केलेली आहे. मी माझ्याही तुम्हाला मी सांगते, ह्या छोट्या जारमध्ये होत नव्हती, तर मी ह्या मोठ्या जार असतो ना त्याच्यामध्ये करून घेतलेली आहे. बघा इतकी छान झालेली आहे पावडर. आपण विकतची आणायला जातो पण ही किती छान आहे बघा. अशी पावडर पावडरचे आपण लाडू खूप छान होतात. आता असंच करून सगळे करून घेतो आम्ही. तर अशी झालेली आहे खारीक पावडर एकदम छान आणि अशी रवाळ टेक्स्चरची ठेवायचं म्हटलं तर लाडू छान होतात आणि दाताखाली आल्यानंतर छान वाटते. तर आम्ही बघा खारीकची पावडर अशा प्रकारे करून घेतलेली आहे. आपण जी विकत आणतो ना पावडर ती कधी केलेली राहते, कुठं वाळवलेली राहते माहिती नाही. त्यामुळे आईनं ही खारीक आणल्यानंतर धुवून त्याला दोन दिवस उन्हात वाळवल्यानंतर आज भाजलेला आहे. तुम्हाला जर वाळवणं होत नसेल तर सरळ तुम्ही भाजू शकता, असंच म्हणजे गरम करून घेऊ शकता आणि मग काय की छान अशी पावडर बनते. तुम्हाला मी सगळी प्रोसेस दाखवलेली आहे. तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.